बोला.
नमस्कार. कारंजाच्या समस्त जनतेला माझा नमस्कार. मागील काही दिवसापासून आपण पाहत आहे, कारंजा शहरामध्ये पाणी टंचाईबद्दल वर्तमानपत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात दाखवण्यात येत आहे. मध्यंतरी आपल्या कारंजा शहरात उन्हाळ्या दरवर्षी आपल्या उन्हाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम येतच असतो, कारण आपली पाणी पुरवठा योजना फार जुनी आहे. आणि आता आम्ही या धरणावरून आपणास कारंजाच्या जनतेंना याच्यासाठीच आपल्या सर्वांना निरोप देण्याकरता आम्ही इथं हजर आहोत. का मध्यंतरी का विदर्भ प आपल्या पाटबंधारे विभाग आहे यांनी जे छत्तीस तास पाणी सोडलं, त्याच्यामुळे आपल्या विहिरीची लेवल कम झाली होती. परंतु समस्त प्रशासक आणि नगरपंचायतचे प्रशासक आणि नगरसेवक यांच्या आम्ही सर्वांच्या संबंधानं हे पोकलँड टाकून मोठ्या तिथून पोकलँड टाकून एक नाळी करून आज पाण्याची लेवल बरोबर आलेली आहे, मोटर आलेली आहे. आणि कारंजातील जनतेने कोणत्याही प्रकारचा घाबरण्याचं कारण नाही. आता येणारा आपला सर्व पाणीपुरवठा सुरू ज्याप्रमाणे आपण चालवत होतो त्याप्रमाणे आता सुरू राहील आणि आम्ही याची पूर्णपणे आपल्या जबाबदारी घेऊ. आणि आम्ही सर्व नगरसेवक या बाबतीमध्ये आपल्या सतर्क आहे का आपल्या कारंजातील जनतेंना पाणी पुरवठा रोज झाला पाहिजे. परंतु काही चुकीच्या विदर्भ पाटबंध नियोजन मधात जो त्रास झाला त्याच्याबद्दल आम्ही स्वतः क पूर्ण नगरसेवक किंवा नगरपंचायतवाले या बाबतीमध्ये आपल्या कारंजा जनते जनतेबद्दल म्हणजे खेद व्यक्त करतो. आणि आता आम्ही पूर्णपणे जे सी बीनी प आपल्या पोकलँडने नाली काढून आपल्या पूर्ण लेवल आणलेली आहे. इथे मोटर टाकून आता आपल्या टाकीसुद्धा भरत आहे. आणि आता या याच्यानंतर आपल्या कारंजा शहरात जे नवीन पाणी पुरवठा योजनाचे आता विहिरीचं काम हे सुरू आहे आणि पुढच्या डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या कारंजा शहरात नवीन पाणी पुरवठा सुरू होणार आणि रोज आपण नळ रोज या एक दिवसाआड आपल्याला नळ देण्याचा पूर्णपणे आमच्या लोकांचा प्रयत्न राहील. त्याच्यामुळे माझं कारंजा जनतेला एवढंच आव्हान आहे का ज्या प्रकारे या पाणी पुरवठा पाण्याचा दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे तसं काही भाग नाही आहे. आपण कुठे घाबरू नये. पूर्ण समस्त आमचे नगरसेवक, पूर्ण प्रशासक आपल्या सर्वांशी संपर्कात राहू आणि आपल्याला कुठे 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 अडचणी त्या सर्व स्पष्ट करताय तरी कोणी घाबरण्याचं काही कारण नाही. कारंजा शहरात आता याच्यानंतर पाणी पुरवठा पूर्ण रेग्युलर आम्ही करू.